नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. आपण आज उमेश मडके यांच्याकडे आलेलो आहे. उमेश मडके यांचं गाव वाघमोडेवाडी आहे आणि गोंदवलेकर महाराजांच्या नगरीजवळ हे गाव आहे. उमेश मडके हे सामान्य कुटुंबातील आहे आणि त्यांचे एक स्वप्न होतं की माझा मुलगा doctor व्हावा. खरं तर आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, पण हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी किती मेहनत घेतलेली आहे या संदर्भात आपण त्यांच्याशी आणि उमेश त्यांचे चिरंजीव यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. उमेशराव, एक सांगा की शिवमला MBBS कडे का पाठवण्याची इच्छा झाली? का का वाटलं तुम्हाला तिकडे पाठवावं असं?
नमस्कार. खरं तर शिवम मी पहिल्यापासून त्याला बिरदेव बालक या शाळेत दहिवडीत, ही शाळा संस्था आमचीच होती, त्या संस्थेत चौथीपर्यंत शिक्षण घ्यायला लावलं. तिथून पाचवी ते सातवी गोंदवले नवचैतन्य हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. तिथं काय थोड्याशा अडचणी आल्या, त्या अडचणीला तोंड देत देत आम्ही पुढे त्याला बाहेर टाकायचं आमचं नियोजन झालं. मग बाहेर टाकायचं कुठं, बाहेरची शाळा निवडायची कुठली, तर ते आम्ही गुरुकुल गोखळी विद्यामंदिर इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी त्याला आठवीला शिक्षणासाठी पाठवला. आठवीला शिक्षण मला पाठवल्यानंतर आठवी पूर्ण होता होताच कोरोनाचा काळ आला. कोरोनाच्या काळात नववी घरीच ऑनलाईन पद्धतीने अभ्यास केला. दहावीच्या सुरुवातीला त्याला आम्ही आठवड्यातून 2 तास असायचे, टू व्हीलरवर इथून इंदापूरला पाठवायचो आणि तिथून ते शाळा संपल्यानंतर परत घरी यायचो. असं आम्ही थोडे दिवस एक 4-5 महिने केले. तदनंतर दहावीला तिथेच ठेवला. दहावीला ठेवल्यानंतर दहावीत NDA ची एक परीक्षा दिली. त्या परीक्षेत त्याला SPI ला सिलेक्शन झालं, परंतु आम्हाला JEE किंवा MBBS ची तयारी करायची होती, म्हणून साठी आम्ही दहावी नंतर त्याला तिथंच ठेवला. आणि त्याचे जे गुरु आहेत हरनावळ गुरुजी, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचा मुलगा मेडिकलला पाठवायचा आहे का इंजिनिअरिंगला पाठवायचा आहे, आम्ही दोन्हीकडची तयारी करतोय, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय घ्या. अंतिम क्षणी आम्हाला त्याच्यात असं स्पार्क दिसले की तो दोन्ही बाजूला चालतोय, पण आपल्या खानदानात एकही मेडिकल फील्डला वरच्या स्तरावर कोण म्हणजे घरातला कोण नव्हता, म्हणून साठी आम्ही MBBS ची त्याची तयारी केली आणि MBBS क्षेत्र निवडलं.
तर एक खरं तर अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न म्हणजे बरोबर आहे तुमचं, मुलगा MBBS ला घालायचा आहे, पण आर्थिक नियोजन जे असतं ते नियोजन तुम्ही कशा पद्धतीने उभं केलं?
आर्थिक नियोजन तसं अडचणीचंच होतं, परंतु जसजसं आम्ही MBBS करायचं ठरवलं तस तसं आम्हाला आमच्या घरातून किंवा जी काय <clears throat> कुठून मदत मिळाली त्या मदतीतून आणि थोडंफार कर्ज काढून, शेतीवर कर्ज काढून आम्ही ते नियोजन बसवलेलं आहे.
शिवम, आता तू MBBS चे शिक्षण घेत आहे, खरं तर वैद्यकीय शिक्षण म्हटलं का अभ्यास जास्त असतो, तर तू कशा पद्धतीने तो अभ्यास करतोस?
नमस्कार. आता सर्वसाधारणपणे सगळे काय म्हणतात की 12वी नंतर काय अभ्यास नसतो एकदा कॉलेजला गेल्यावर, पण खरं तर आपल्या जीवनाची सुरुवात आणि संघर्षाचा काळ ही 12वी नंतर आपण जे फील्ड निवडली तिथे सुरू होतो. आता मी फील्ड निवडली वैद्यकीय आहे MBBS. MBBS साठी आपल्याला खूप अभ्यास करायला लागतो. आता आपल्याला आपली परिस्थिती माहित आहे. आता मी स्वतःहून माझ्या जवळनं परिस्थिती बघितली वडिलांची, ते सामाजिक कार्य, छोटासा व्यवसाय आहे, राजकीय बॅकग्राऊंड आहे चांगलं, बाकीचं व्यवस्थित स्वतःची परिस्थिती नीट बघितली. आपल्याला आपली परिस्थिती घडवायची आहे हे एक वाक्य लक्षात घेऊन मी कायम माझा अभ्यास चालू असतो.
तर आता एक सांग की तुझ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षातून पण अधिकारी होता येतं, तशी तुझी तयारी आहे का सुरू?
हो, तशी माझी पूर्णपणे तयारी आहे. कारण आमच्या बघायला गेलं तर आमचे चुलते PSI Atul Madke PSI झाले, ते स्पर्धा परीक्षा MPSC देऊन झाले. आणि दुसरं गेलं तर आमचे मामा doctor राहुल दडस, ते पण सरळ सेवेतून LD होऊन पशुवैद्यकीय अधिकारी आहेत. तर तसं बघितलं गेलं तर मला ह्या क्षेत्रात माझ्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत आणि त्यासाठी मी अहोरात्र कष्ट करणारच आहे आणि ते मी मिळवणारच.
शिवम, तुझ्या यशाचे श्रेय कोणाकडे जातं?
आता यशाचं श्रेय म्हणलं तर त्यात मुख्य डायरेक्ट आणि इनडायरेक्ट, म्हणजे पुढून बी सपोर्ट असतो, मागून बी सपोर्ट असतो. आता समोरून म्हणलं तर सर्वप्रथम आई वडील येतात, त्यांनी कधी आर्थिक परिस्थिती बघितली नाही, मला लागेल ते मला पुरवलंय. दुसरं म्हणजे एका शिष्याच्या मागे एक गुरुचा हात असतो, आमचे गुरुवर्य बाळासाहेब अर्णव गुरुजी. आणि बाकीचे म्हणलं तर असे आता हे स्वप्न म्हणजे आजोबांचं होतं माझ्या, चंद्रकांत दडस साहेबांचं, त्यांचं होतं ते स्वप्न मी पूर्ण केलं. आणि आजोबा हे रामचंद्र मडके यांची पुण्याई हे माझ्यासाठी यशाचं मोठं रहस्य आहे की त्यांच्या पुण्याईने त्यांचं मोठं श्रद्धास्थान आपलं गोंदवलेकर महाराज आहे, यांच्यावर खूप मोठी श्रद्धा आहे आणि त्यांची पुण्याई ते.
खरं तर तू विद्यार्थी आहेस, MBBS चे शिक्षण घेत आहे, पण तुझ्या अनुभवातून वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना आणि त्यांच्या पालकांना काय तू सांगू शकतोस?
सल्ला द्यायला तर मी आता सध्या विद्यार्थीच आहे, पण माझं एवढं सांगणं आहे की वैद्यकीय क्षेत्रात जायचं म्हणल्यावर पहिल्यांदा नीटची एक्झाम आपल्याला क्लिअर करायला लागते. त्या नीटच्या एक्झामसाठी आपले अहोरात्र कष्ट करायचे, एक्झामला चांगले गुण मिळवायचे आणि गुण मिळवल्यानंतर आपल्याला कोणतं कॉलेज भेटते, शासकीय भेटते का खाजगी भेटते ह्या दृष्टीने विचार करायचा. कारण खाजगी भेटलं तर त्यासाठी आपल्या आर्थिक परिस्थिती बघायला लागते आपल्या घरच्यांची, आणि त्यानुसार आपल्याला आपलं स्वप्न अर्धवट राहील ते पूर्ण होईल ह्याची चिंता असते. त्यामुळे आधी सगळं आपले आजूबाजूचा विचार करायचा, आपली आर्थिक परिस्थिती बघायची, आपली इमोशनल ही सगळी स्टेटस वगैरे चांगला ते बघायचा आणि पुढे बी जाऊन खूप अभ्यास करायचा. नवीन नवीन टेक्नॉलॉजीच्या दुनिया चालू आहे, नवीन नवीन व्हायरसेस येत आहेत, त्याच्या ॲडप्ट राहायचं. नवीन नवीन रोज जे जे सोशल मीडियावर जे येते की नवीन व्हायरस झाला तर याबद्दल आपल्याला पुरेपूर माहिती पाहिजे, कारण कोणते औषध कधी चालतंय हे सांगू शकत नाही. कारण आता विद्यार्थ्यांनी वैद्यकीय क्षेत्रात गेल्यानं नवीन नवीन तंत्रज्ञानानुसार आपण त्याची माहिती घेतली पाहिजे. जे जे रोज रोज नवीन नवीन येतात त्याचं नॉलेज घेतलं पाहिजे. आणि रोज नवीन नवीन बदलत्या काळात बदलते रोग येत आहेत, बदलते वेगवेगळे त्याच्यासाठी मेडिसिन लागत आहेत, तर आपण रोजचे रोज पुरेपूर नॉलेज घेतलं पाहिजे.
आई म्हणून तुम्ही काय भूमिका पार पाडली?
शिवमला खरं तर 7वी पर्यंत आम्ही शिक्षण गोंदवलेत दिलं होतं. त्याला नंतर इथं शाळेला नको म्हणला, मग बाहेर ठेवायचा निर्णय घेतला. पण त्याचे वडील म्हणत होते की आपण एवढ्या लहान वयात नको बाहेर ठेवायला. पण आम्ही परत बसून सगळ्यांनी चर्चा केली, बाबा आपण ठेवूया, त्याची इच्छा आहे इथं नको शाळेला, तर आम्ही त्याला गुरुकुल गोखळी म्हणून शाळेत ठेवला. 8वीला तो स्कॉलरशिप मध्ये पण बसला स्पर्धा परीक्षेत. त्याच्यानंतर कोरोनाचा काळ आला, 10वी त्याने NDA ची परीक्षा दिली, त्यात पण त्याचं सिलेक्शन झालं होतं. त्यानंतर त्याला पण आम्हाला तिकडे पाठवायचा नव्हता, पुढच्या परीक्षेची तयारी करायची होती. त्यानंतर त्याने 12वीत दोन्ही ग्रुप ठेवून NI दोन्ही ग्रुप ठेवले होते. मेडिकल क्षेत्रातले पण परीक्षेत त्याने चांगले गुण मिळवले होते आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात पण चांगले गुण मिळाले होते. पण त्याला इंजिनिअरिंग कॉलेज पण मिळालं होतं दिल्लीचं, कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग म्हणून. पण माझ्या वडिलांची स्वर्गीयवासी चंद्रकांत नाथा दळस यांची इच्छा होती की नाही आपले मेडिकल क्षेत्रात कोण तर पाहिजे म्हणून ते 14 महिने अनकॉन्शियस होते. आम्ही दवाखाना जवळून पाहिला होता, त्यामुळे आम्हाला वाटत होतं आपलं कोण तर मेडिकल क्षेत्रात. मी त्याला सतत अभ्यास करताना म्हणायचे, शिवम आपल्याला doctor व्हायचंय, आपलं कोण तर पाहिजे ओळखीचं doctor, काय परिस्थिती असते ती माहित आहे, आपण जवळून बघितली. त्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की त्याला MBBS ला पाठवायचा. त्या आर्थिक परिस्थिती नसताना तो म्हणत होता की नाही इंजिनिअरिंग मिळालंय तर मी इंजिनिअरिंगला जातो, आपली परिस्थिती नाही. पण त्याचे वडील असं म्हणाले की मी जमीन विकून पण तुला शिकायची इच्छा असेल तर मी खर्च करेल. आणि आम्ही निर्णय घेतला की मेडिकल क्षेत्रात पाठवायचं त्याला.
शिवम हा सामान्य कुटुंबातील आहे आणि सामान्य कुटुंबातील doctor होण्याचे स्वप्न शिवमच्या आईवडिलांनी बघितलेलं आहे आणि खरोखरच ते स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. शिवम आणि त्यांच्या आईवडिलांनी माणदेश भूषणला दिलेली mulakhat ही सामान्य कुटुंबासहित सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेली आहे.